कवर काढलं तरी गावात यायचं तर काय नाही काम केलं आणि बसून राहिलं की माणसाला वाढ.
अरे देवा, तुम्ही इकडे येतोय,
हा ते पैसे घेतो तर आपण रोजंदारी काम नको रे करायला.
थोडा आराम करायचा उन्हातानाचं,
आराम करायचे पैसे घेतो आपण का कामाचे घेतो?
मग थोडं बसायचं.
म्हणलं एवढं आपलं इथपर्यंत दिसेल काम काय मग करता येईल आराम थोडस. आता काय काय म्हणते
काय नाही, ती गावातली लोक इलेक्शनचे पैसे वाटू राहिलेत.
आता ते का आपल्याला कोण पैसे द्यायचे रे?
मग काय झालं, आपल्याला नाही द्यायचं तर बायांना देतात म्हणा, पाच पाच हजार रुपये देतात बायांना.
अरे बायांना देते ना पैसे, गड्यांना काय द्यायचे पैसे? शंभर दोनशे जाण खान पियान दुसरं काय?
अहो मग असं मला काय वाटत होतं, असं डोक्यात जरा वेगळं विचार चालू होते, म्हणलं काहीतरी प्लॅन करावं काहीतरी.
काय म्हणते काय
मला असं वाटतं तुम्ही साडी घालावा.
काही पण सांगत यार.
कस काय काय सांगन, तेवढेच पाच हजार रुपये व्हायचे नाहीत का?
आपण कुणाच्या बाया म्हणलो काय सांगायचं?
सांगायची कोणाची तरी बायको आहे.
खालच्या आळीतला सदा, वरच्या आळीतला मादा.
हा मादा
मग प्रत्येक वेळेस साडे बस नेसायची आणि प्रत्येक वेळेस जायची. हिचं राहिलं धंदाच होईल गाड्या मग.
पाच पाच हा पाच पाच हजार रुपये भेटतेत. लय पंधरा हजार आले तर लय झाले आपल्याला.
अरे पण मला कुठली साडी न पिढी रे, मी असला मोका गडी.
माझ्याकडे आहे ना,
चल ठरलं मग एक साडी दी बस बोबाटा नाही झाला पाहिजे.
चल तोंड झाकून यायचं, कोण भोपट बोबाटा करणार आहे.
तोंड झाकून घेऊ. चल
तर गेले.
मग खुशीबाई बरं आहे का?
<laughs> हा बरं आहे.
काय ते आमच्या इलेक्शनचे हाला काय आले की नाही कानावर?
हा आली थोडी थोडी, म्हणलं तेवढंच का आपलं काम ठेवलं बाजूला, इलेक्शन कडेच यावा.
ते ते अं, बचत गट आहेत, दोन तीन बचत गट आहेत ना तुझ्याकडे.
हा
मग बघ ना तेवढं बायांना एकदा आपला प्रचार कर ना थोडासा.
आणि मग काय प्रचार करा, फुकट प्रचार करू का त्यांना?
फुकट थोडा म्हणतोय, हा, पैसे देतो ना पण प्रचार तर कर थोडासा.
आणि मग आणि मग प्रचाराचे वेगळे आणि मतदानाचे वेगळे, तर देत असताना तर बघते
अरे पण मतदानाचे वेगळे देतो आणि प्रचाराचे वेगळे देतो.
मग किती देतात
तो जीवच नाही राव आमच्यावर, कमून काय ना असं कमून काय झालं काय?
हाय का आमचा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव कुत्र्यात.
आपण ते कुत्रे आता आम्ही काय कुत्र्याच्या मागे पळतोय?
आता काय माहिती कुत्र्याच्या मागे पळतात का बायांच्या मागे पळतात.
आता बायांच्या माग काय आहे? तू पैसे द्या ते पैसे म्हणून मतदानाचं बघ ना काहीतरी नियोजन लाव.
मी लावते नियोजन, तसे दोन चार बाया माझ्या ह्याच्यातलेच आहेत, त्यांना सांगितलं ना फक्त मतदान करायचं, लगेच करणार
गा गाडीत पैसे आहेत, मी पैसे आणतो तुला द्यायला.
तेवढे पैसे. आयले हे कुठे गे कुठे गेलेत काय माहिती, येईनात बी अजून. साडी घालून यायला सांगितलंय का आका डोंगर उचलून आणायला सांगितलंय काय माहिती.
येऊ का?
कोण आहे कोण आहे?
अगं बाय तू तर ओळखीतच नाही बघ मैत्रिणीला. हम्म.
हा
खालच्या आळ्याची ठकू.
ठकू
अगं तुझ्या सासूची मैत्रीण.
नाही माहिती मला.
बकूच्या शेजारी नाही राहतोय मी.
काय नका.
अयो मीच फसले म्हणल्या, डोकं किती मस्त्यान.
मग चला करा सुरून, काय खेळ आपला.
ते तर करायचंच आहे.
पुढऱ्यांची पीठ गा गाठ बीट झाली.
हा आता थोडे ना लावून पण घ्या, कारण की ना नाना गेले पैसे आणते म्हणते, प्रचार करा म्हणते, प्रचाराचे देतो आणि इलेक्शनचे देऊन टाकतो मतदाचे.
बरेच लय सांगितले का पण लय घरी फिरावं लागते मग उन्हात तानाचं वाडीव जा वस्तीव जा.
अय खुशीताई, आता ह्या कोण येत?
ही आमच्या सासूबाई नाही का, त्यांची मैत्रीण, त्यांच्या
बसा ना, बसा ना, पलीकडून बसा ना, बसा.
हो, इकडे बसते मग.
मैत्रीण आहेत आपल्या सासूबाई सारख्याच.
हा का?
आल ते बोलायला
पर मतदान आहे ना तेच
मग
हाय ना, मग त्यांना तेच सांगत होते आता.
आहे ना? कोण होती, कोणाची मंडळी ती?
ते नाही हो खालच्या,
खालचा आळीचा माझा.
माझीच बायको आहे काय?
हा
हो.
अरे तसं माझे आपल्याला मत नाही देत, माहिती का तुला?
हा बघा,
दुसऱ्या दुसऱ्यांना देतो काय?
दुसऱ्या पार्टीला देतो ती मत.
त्याची बायको तुमच्या बरोबर असला तो कुठं जाईल?
हा
सांगते का पण?
मग
मग दोन मत पडले म्हणून समजा.
अख्खी गल्लीच आमची तुमच्या बरोबर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
अहो कशाला मोजता?
नाही नाही, ऐका ऐका, मला बाकी मी परत देतो ना तुला, परत देतो ना.
नाही कशाला कशाला मोजितात गड्या?
खाय प्यायचं वेगळं घे, म्हणजे खाय प्यायचं म्हणजे गडी माणसाला प्यायला पैसे द्यावे लागत.
दहा हजार रुपये. अरे दहा हजार रुपये दिले, दहा हजार. एक काय, एक काम कर, एक काम कर ना, एक काम कर, एक काम कर, माझ्याच बायकोला पाच घेऊन तुला पाच दे, पाच घे. एक मिनिट ऐक, हा मग चहा पाणी
हा पण चहा पाण्याला नको, ही तर नुसते आमच्या घरातच जाते.
आणि पाच हजार रुपये त्या बायांना दे. कोणच्या हजार हजार दे ना सध्या, मग त्याला नंतर देऊ इलेक्शनच्या दिवशी.
खालच्या आळीचा
अहो सात बाया आणि पाच काय करतात देऊन इथं.
मग सात बाया आहेत तर एक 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 आणि हे दोन.
ते तुक्याची बायको लय आगाऊ हो बरं का, तिला जास्त पैसे द्यावे लागत.
हा अजून दोन्ही द्या चहा पाणी नाही का? आता प्रत्येक घरी जायचं, उपाशी जाऊ का आम्ही सकाळ सकाळ?
अरे पण तू ते चाळीस मतदान पडलं पाहिजे.
हो, एक बी मत नाही जायचं आपल्या गल्लीतलं.
पडते म्हणलं ना तुम्हाला. हा ही एवढे बस का एवढे चहा पा अजून एक दोन द्या की.
अजून थोडे, अजून थोडे घे.
आता मला आहे ना बाकीच्यांना वाटायचे नाही.
हाय का दोन्ही?
नाही तू तेवढं मार्गाला लाव, बाकीचं करतो मी.
वरच्या आळीतलं सेपरेट दे म्हणून, आम्ही आता खालची आळी सांभाळतो.
हा तुम्ही
तू आज तू आजवर बायांना सांग, मग बाकीचं बघू ना.
आम्ही इकडच्याच बघणार आहे फक्त.
तू इकडतो या जवळच्या जेवढ्या बाया आहेत तेवढं बघ,
ए कुसुई,
हम्म
बाकीचं मी बघतो काय करायचं.
आणि त्यांना सांगा आम्ही फक्त बायाच सांभाळणार, गडी माणसाचं तुम्ही
तू फक्त
हा गड्या,
आपलं तुमचं बघा.
अरे बचत गटात जेवढ्या बाया आहेत तेवढेच सांभाळ.
हो हो
हा बचत, आपला बचत गट आहे ना
आणि ऐक ऐक
हो, तेवढंच
तेवढ्याच.
एक मिनिट ऐक, बायांना नवरे सांभाळायला लाव, नाही तर नवरे एकीकडे मतदान आणि बाया इकडे पैसे मी द्यायचो व्हायचं मग
तेवढंच.
मग एक काम करा ना,
वाटोळ काय.
त्याचं कशाला टेन्शन घेताय
आम्ही बायांना सांगतोयच ना.
हा
काय मग?
हा आपण बायाला सांगतोयच ना, मग यांना नवऱ्यांना सांगू द्या ना.
हो,
बर ठीक आहे, बर ठीक आहे, काय काय अडचण नाही, पण लक्ष लक्ष राहू दे.
जेवढे नवरे प्रेमाचे आहेत ना आमच्या तेवढ्याला सांगू.
माझ्याची बाय माझ्या फुटणार आहे बरं का, माझ्याची बायको समजून सांग.
त्यांना सांगते, पण अजून एखादा दिली असते ना तिला,
अगं बाई, आता काय
देतो उद्या मी गपचिप येऊन देतो.
तिला ताब्यात ठेवली असते ना, तोंड तोंड गप ठेवायचं ते.
तू म्हणे राजकारण आहे ना, असं वाटतं
संध्याकाळी पाहिले ज्वारी घाला म्हणावं.
सोडून देऊ. बस का आता काम
हो.
हा जवारी जवारी तुमच्या रानात लय झाली.
झालं पाहिजे. ए अर्धे ज्वारी देतो मी, पण काम झालं पाहिजे.
हा गुणी द्या एखादी.
जाऊ मग मी.
हा
ए, आता माझ्या तुमचा आणि मी बी तुमची. चला.
माद्या गेला सगळंच केलं.
बरं कसं काय?
पैशाचं वाटप येतोच कर बाया, तू भांडणं करशील.
हा थोडं हे करा, नाही तर कोणी पाहिलं ना तर लय अवघड होईल.
कशाला वाटे ती पैसे नुसते गाठी घ्यायच्या, तोंडावर हात फिरवायचा, डोक्यावर हात फिरवायचं, पैसे आपल्या खिशात. चला
नाही इथं इथंच वाटप करायची का नंतर करू?
घरी जायचं. हे तर कुठे बोबाडा करते, कुणी बघितलं परत कुठं ना.
धरा तुमच्यापाशी ठेवा, म्हणजे कसं आहे तुमच्यापाशी राहिले व्यवस्थित.
आता मला आहे का कुठं खिसा?
मग मला बी खिस्सा नाही म्हणून तर तुमच्याकडे दिलंय.
मी वरच्या खिशात ठेवतो.
कोपरी पिपरी घातली नाही का तुम्ही काही?
हाय की हाय की.
हा मग कोपरीत ठेवा.
चला आता कोणाला दिसला नाही पाहिजे का.
तोंड झाकून घ्या जरा जास्त, नाही तर
आता ते पुढल्या पुढाऱ्यांना बोलवलंय का?
पुढले येणार इथं म्हणले आठ एक तासात येतो. आता काय माहिती.
तोवर लपून बसू का, लपून बसू का? हाका मार मला आल्या
हा
तिकडे जातो.
हा
ओ खुशीबाई,
बोला ना.
काय चाललंय तुमचं? काय आमच्याकडे लक्षच नाही हो तुमचं तर काही.
हाय का असं थोडी आहे,
हा
सरा
असं थोडी.
आम्हाला जरा येऊ दे आमच्याकडे ग्रा ग्रामपंचायत जरा.
जरा पलीकड सरा, मेन काम आहे. ब ब
लय दिवस झाले त्या नानाच्या ताब्यात आहे. काय दिलं ग्रामपंचायत तुम्हाला नानाने? घरकुल दिलं का? केलं का मंजूर?
मग नाना नाही दिलं मग तुम्ही तरी काहीतरी करा ना.
बघा ना मग, आम्ही आम्हाला निवडून द्या ना. आता आमच्याकडे सोसायटी, नानाकडे ग्रामपंचायती.
मग तुमच्याकडे सोसायटी म्हणलं तुम्ही थोडंफार बघितलं पाहिजे.
आणि मी मी स्वतः उभा आहे
हा
आता तुम्ही पडणार नाही मला बी माहिती
आणि जरा आमच्यावर लक्ष ठेवा. नुसतं ना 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 नका करू,
हाय का. हे दिलं ना तुमच्यावरच
ही
सगळं होणार,
लक्ष.
सगळं होणार.
सगळं होणार, काळजीच
हा मग
फक्त तुमच्या आहेत ना बाकीच्या मैत्रिणी बाया बिया तुमचे काय ते बचत गट काय कुडाले गट असतात, कुडाले आणखीन बरेच लय गट असतात ना, काय काय काय
करायची नाही.
अहो मी घरी जाऊन सांगते बचत गटच काय घेऊन बसलात.
आपल्याला. हा हा मग ती आहे ना,
आणि त्या खालच्या आळीत आहे ना एक जणाचं आपल्याला मतदान
हातापाया पडते तुमच्यासाठी फक्त.
ती आहे ना,
हम्म.
मतदान होत नाही तेवढं दाबायचं.
हा ती आहे ना सरपंच झाली ना, आम्ही ठरवलोय प्रत्येक महिलेला महिन्याला हजार रुपये ग्रामपंचायत मधून द्यायची.
मग चांगलं झालं ना.
हा
बरं आता लगेच पैसे लागते का?
मग आता काय करायचं, पैसे तर लागणारच ना.
पण फेल नाही गेलं पाहिजे ना कुठं काही.
अहो माझ्या हातात दिल्यावर कशाचं फेल जात आहे. मी तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी हातापाया पडेन बायाच्या.
हा मग अडचणच नाही, मी दोनच मिनिटात पैसे घेऊन
मग झालं ना. हा मग
हा
तेवढंच बघा आपलं फक्त पाय.
तू सांग समजून तवर
हा हा गाडीतून पैसे आण.
आणि त्यांना म्हणा दहा पाच जास्त द्या जरा.
जास्त द्यायला लावतो मी.
हा
आणि त्या नानाचं चिन्ह आहे गाढव, आमचं चिन्ह आहे घोडा. आता गाढव ऐकन का घोडा ऐकन?
सगळे गाढवण घोडेच झाले तर दुसरं कोणी नाही.
हा मग गोड्याचे आहे ना असं शिक्का बघायचा, गोडा गोडा गाढव फरक करतो ना तुम्हाला.
आपण घोड्याला बी शिंग नसतं आणि गाढवाला बी शिंग नसतं, मग कोणावर ते शिक्का?
पण गोडा असा असं उंच दिसणार ना, पाय उचललेली, आणि गाढव आपला असं बसून असणार.
आता काय माहिती घोडा आणि गाढव.
हा हा गोड्यावर शिक्का आणायचं म्हणलं.
सांगितलं ना तो समजून सगळं.
आज चिन्ह तरी वेगळं ठेवायचं आणि काहीतरी गाडावर घोडा
आता ती वरून आलंय, ते आपल्या मनावर नसतं काही.
असू द्या, आपल्या मनावर थोडं आहे का ती, पण आपल्या मनावर काय आहे फक्त मतदान.
एखादा खराटा तरी ठेवतोय.
हा
ते
पण मतदान असं असं जिरे लागायचं ना, नानाच दम आहे का पैसे वाटणं?
आणि ती बी सांगितलंय हजार रुपये महिन्याला ग्रामपंचायत म्हणून आपल्याला देणार.
हा मग ते नानाने केलं, मग नाना कबूल करणार आहे का असल्या गोष्टी?
अहो पण
मी म्हणलं
आता हे कोण आलं
अगं बाई मा मी तीच बोलावणार होते, ती माझी मैत्रीण आहेत ना.
असं?
वरच्या आळ्याची माझाची बायको मी.
हा
असं असं हा त्यो त्यो
हाय का? मला जे बोलायचं होतं मी काय म्हणलं, त्या आळीत आपल्याला मतदानाचा थोडा घोळ आहे,
हा
हा
कारण त्या माधाचं मतदान आपल्याला होत नाही.
हा
अहो आता मी असल्या होईल की सगळंच, कशाला काळजी करताय?
त्या माझाला हे करतान का?
मग
अहो मेन सरकार तर इकडे आहे, मग महादाचं काय आहे?
हा माझाची
विषय येत नाही, मग ती मतदान आपल्यालाच होणार.
हा मग
मंडळी म्हणलं मग काय अडचण नाही.
मंडळी म्हणल्यावर नवरा कुठं जातोय?
हा मग
आणि ती काढणं नोटा मग काय
हा पैसे द्यायचे ना,
अहो
सगळेच नको काढू.
चेअरमन, पण मागच्या वेळेस तुम्ही फसवलं बरं का
ऐका ना,
असू दे, काय लागायचं तेवढी देऊ
मला.
नाही नाही
आपण.
नाही मत भेटले की परत आहे ना तोंड बघायलाच येत नाही ते माणसं.
सोसायटी तुमचं कसलं मेन असं
त्यांनी जर या वेळेस जर तसं केलं तर पुढच्या वेळेस यांना मतच देण्याचे नाही.
ग्राम ग्रामपंचायत आमच्या ताब्यात नाही.
अगं माझं घरकुल नाही बसवलं या माणसाने, पैसे घेतले
शोक
होय.
माझ्याकडून.
घरकुल माझ्याकडे कुठून ही त्याचं नानाकडे ग्रामपंचायतून.
मग आता बसवतान का
आता मी, तुम्ही काळजी करू नका, मी सरपंच झालो ना की पहिलं गुर घरकुल तुमचं
हा हजार रुपये महिन्याला
बघा,
नक्की.
आणि माझं काय?
नाही तर तुमच्या घरी येऊन राहीन मी.
तुमचं बी घरकुल
तुला तर बसवणारच आहे, पण हाय आता ही मतदान आपल्याकडे आलंय ना.
हा मग अहो माझं मस्त घर चांगले,
बरं ही काम करी, पंधरा हजार रुपये द्या.
फक्त पंधरा वय
पंधरा म्हणजे काय करा, दोघी तर राहू द्या.
अख्खी गल्ली समृद्धाची पंधरा हजार घ्यायला.
बाकी मग तो नाना
बर
मग दोघीनच राहा
काय वाईट आहे?
मग ना ना पंचवीस देत होता आम्ही, पैशाला हात नाही लावला.
ते नानाच गुणगान गायचं.
हा
बरं हो की पन्नास धरा
हा आता कसं?
बस का?
अहो तुम्ही निवडूनच आले म्हणून समजा.
पण मतदान घोड्यालाच.
हो.
नाही आम्ही गाढवाला करीतच नाही,
हा
हा ही
गोड्यालाच मतदान करणार.
तो नानाच गाडावी मुळात.
महत्वाचं चिन्ह ध्यानात ठेवा.
मग चिन्ह म्हणजे इथं ठेवलं इथं.
हा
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 बर एवढ्यात बागत आहे का दोघींच?
आणि आम्ही एक सांगतो ऐका.
आणि एक काम करा अजून,
होय पंचवीस पंचवीस मध्ये बागन काय,
का हो अग
पन्नास हजार दिले तुम्हाला
पण चहा पाण्याला नको होय काही,
कमी पडल्यावर परत
आणि प्रचार करायचा
बरं हो की ना,
मागू.
आपला दणकून.
कुठं लोकाला मागायचं, आपलेच माणसं.
हो की दहा हजार अजून चहा पाण्याला.
चहा पाणी लागन ना.
प्रचाराची प्रचाराची ती प्रचाराची.
अजून विचार करा, काय जर कुठं कमी जास्त वाटलं तर मला एखादा फोन करा.
नाही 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 आता काय नाही.
हा हा पैशाला कमी नाही.
पैशाला आपण माग घेणार नाही, पण सरपंच ही मीच झालो पाहिजे.
अहो हाता पाया पडणार आम्ही दोघी.
एवढ्यात फक्त
अख्ख किती मतदान आहे आपल्या याच्यात तुला माहित
बासष्ट बासष्ट
जमीन किती पस्तीस एकर
नाही का?
बासष्ट.
ना, पस्तीस एकरात कुसाळेत पण तेवढे पैसे येते तशी, पैशाला कमी नाही.
पैशाची नका काळजी करू.
हा हा
गौतमानी पैसा आहे मला माहिती ना तुमच्याकडे.
हा गावात कमी एवढा पैसा आहे,
नाही आता उन्हाळा लागला मध्ये कुसाळ झाले ते त्यावर तयार
ती जाऊ दे होऊ दे.
हो हो आम्ही फक्त बाया माणसाचा प्रचार करणार, गडी माणसाचा काही नादी नाही लागणार.
वाळून गेली गावात. हा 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 नाही नाही ग, आम्ही
अ तुम्ही ते गडी माणसाचं तुम्ही बघायचं, बाया माणसाचं आम्ही बघणार आहे फक्त.
एक काम कर
दारूला पैसे मागत आहेत, परत लोकाला खुराक करते.
हा नाही बाई
खुशीबाई, तू आहे ना बायांचं ऍडजस्ट कर आणि हिला आहे ना गाड्यांचं करू दे.
नाही नाही आम्ही दोघी बायांचंच बघणार फक्त.
हे नाही बाबा नको, आपल्याला लय भ्याव वाटतं ते गडी पिऊन
बर तू गाड्यांचं तू बघ,
बर बघू आपण,
खाऊन येते ते.
तुला बी तू काय काळजी करू नको.
पण त्या नानाची एवढं जिरवायचीच आपल्याला.
जिरलीच पाहिजे
दोन एकर फुकू फुकू.
ना आ- दोन नाही तीन जाऊ दे, पण सरपंच कोण झाला पाहिजे?
हा, काही होईल टायमाला. हा, पण ते हा चेअरमन मी आणि सरपंच तू, मग कसं गाव कसं सरळ चालतंय बघू आपण.
मीच. हा म्हणजे सत्ता. आणि जर नाहीच पुरले ना, निम गाव आहे ना अमेरिकेला शिकाय काढतो.
वरातीला डीजे फिजे लावा
ती नंतर पुढलं बघू.
हा,
हा
तुम्ही.
पण तुम्ही भिवू नका.
जाऊ का मग?
तुम्ही शंभर नाही टक्का समजा तुम्ही सरपंच झालेच हाय का नाही?
हे निवडून आलो यांची वरात काढावं लागेल ना.
हा, हजार हजार रुपये महिन्याला आहे तुम्हाला.
हा मग अजून घ्यायचे तर आपल्याला, हे तर फक्त आपले प्रचाराचे आहेत, मतदानाचे यायचे अजून.
मग यायचेत ना अजून.
हा हा, ती काळजीच करू नका तुम्ही.
मत मतदानाचं कसं काय रेट फुटन ना त्याच्यापेक्षा आपली पाचशे जास्त.
हा हा चालतंय.
आले आले तुम्हीच आले.
चिन्ह द्या ना जरा गोडा.
हा हा
गोडा शिंग वर आहेत का खाली रे यांच्या गोड्याची?
चल.
शिंग वर आहेत का खाली?
काय माहिती कुठे येत <laughs> हे दोघ गाडावून गोडा आहे असं चिन्ह आहे, हे सगळे सारखेच दिसते. चला आता हे साठ आणि पहिले तिशीक आलेत.
किती झालं आता सकाळचं ना आताच? हो, लय धंदा झाला गाड्या.
हा
खुशी निवडून येऊन सरपंच होऊन बी एवढे पैसे भेटत नसतील एवढं तर उभं राहायच्या अगोदरच आपल्याला भेटलेत आणि अजून ते इलेक्शन व्हायचे.
हम्म बघा ना,
लय मजा आली.
ह्याच्या ह्याच्यावर इलेक्शन करायचंय आपल्याला.
मग कसं लढ सरपंच करतो तुला.
मग खरं काय?
खुशे
हा
बाई कोण आहे?
ते
सदाची बायको वरच्या आळीची.
कोणता साधा?
तू भीमाचा भाऊ म्हणा.
हा होय.
कोण आहे त्याची सून?
अरे तुला एक सांगायचं होतं मला, पण बाया कोण
हाय का
आपलेच ओळखीचे आहेत.
कोण आहे? मला चेहरा दाखव तू.
काय चेहरा बघायला बाया तुझे काय नवरा असला बायाचे तोंड बघतो. का बायाचं तोंड बघितलं नाही काय कधी?
नाही
अहो अण्णा, अहो या अहो काय अण्णा, लाजबीज वाटते का तुम्हाला? हा,
अरे आम्ही दोघांनी पैसे किती गोळा केले बघ, नव्वद हजार.
नव्वद हजार.
पैसे जपून ठेव. तो आम्ही फॉर्म भरलाय मी,
अयो
आता
मला माहिती सगळे मत तुझ्याकडे येणार आहेत.
आता
मग कार भरेल तू गल्लीची
मग निवडून आल्यावर वाटायला लागते ना पैसे आपल्याला.
लढ काय होईन ती होईन, कुठं खिशातले पैसे जायचे,
हा
नव्वद
यांचेच पैसे देवाचा निवड देवाला आले निवडून तर सरपंच.
मग काय, मला कळले सगळे पैसे तुझ्याकडेच येतात. हा
ते बी आहेच. अजून दहा पाच भेटले असते अजून चांगलं झालं असतं, एक लाख तरी झाले असते.
मग अजून एक गण कोण पार्टी आली का अजून एक गंडीवर मग.
अजून एखादी पार्टी
हा
बघावं लागल.
लाख दीड लाख रुपये झाले कामच कोणी यायचं.
मस्त फॉर्म भरून टाका.
आणि आता बोबाटा नको करू माझा तुझी.
अय प्रशांत, अरे ते उमेदवारी माग घे ना, ती काल ठेव तिची, तिला पैसे दिले राव आम्ही.
बोला की नाही
कसली उमेदवारी?
हा तो फॉर्म
कसली उमेदवारी?
नाही नाही बाया, आम्ही ते
भरलाय तिने,
आपण मग ते आम्हाला बी लाडवायची की उमेदवारी.
तिला
मला लाडवायची तर पाहिलं मी सांगायचं, माझे पैसे देऊन टाका.
अहो तुझ्या स्वप्नात देव
कसले पैसे तुमचे?
हा
आला आणि त्याने सांगितलं लढ बाया तू.
हा ते आता
खुशाल खुशाल फॉर्म भरला, फॉर्म माग घेण्यातले मागात पडून तुला सांगतो.
आपण आता आम्हाला लढवायची की राव, तुमचे पैसे यांचे पैसे घेतले काय राव?
माझ्या विरोधात
मग ते खर्च दिले वाटले की आम्ही गल्लीत.
आता बायांना वाटले आणि ह्यांचा प्रचार केला आणि
मग तुमचा प्रचार केलाय की तिने,
आणि ती उभा राहिली माझ्या विरोधात, ही पटत आहे
मला तास
मग तिचा आज फॉर्म भरला शेवट दिवशी.
तुला?
अहो तिला तिला साक्षात्कार
मग एक काम कर, माझ्या पार्टीकडून उभा कर.
नाही वा,
झाला देवाचा, उभा राहावं
नाही तसं नाही तर म्हणून राहीन, पण
हा
लागेल म्हणला देव.
पार्टी कोण कोणाच्याच नाही थांबणार. नाही म्हणजे नवरा नवरा जी म्हणेन ती आपलं पूर्व
निवडून आलो तुमच्याकडे,
ठीक आहे, गद्दारी केली ना मागात पडून तुम्हाला सांग.
दिशा.
गद्दार नाही हो नाना.
निवडून आलो तुमच्याच बाजून येतो की आम्ही, मग काय अडचण आहे?
हा ना ना हो.
सर गावाला का आलं बा फॉर्म भरल्यावर
काय भीती तू?
तुम्ही काय करून बसले काय माहिती.
काय करू म्हणजे आपल्याला मी लढवायची
लढवायची पण असेच दीड एक लाख रुपये भेटत
मग.
ठरलंय ना, भ्यायचं नाही आता.
होते ना,
हा निवडून आल्या चढ बघते ना, मत सगळे आपल्याकडे आहे मला माहिती, तुझं सगळे ऐकत आहेत बाया.
एकदा रिंगणात उतरलं, निवडून आल्यावर सगळे आपल्याकडे येतात.
तेवढं आहे.
मग
हा
पण आता ह्यांचा प्रचार केलाय ते पुसून काढायचं लागेल ना.
तू अजून एखाद्या पार्टी मध्ये. हा
दिवसा यांच्या बरोबर रात्री आपण फिरायचं.
अरे त्यांचा प्रचार करताच टायमाला आपलाच प्रचार करायचा, त्यांच्या कशाला करायचा?
मग सांगायचं नाही.
तसंच कर.
आपलं चिन्ह सांगायचं.
आता दोन्ही पार्ट्यांना माहिती होईल फॉर्म भरलेला.
हा दोघं बी भांडण
आता सरळ सरळ रिंगणात उतरायचं, आपला झेंडा आणि आपला प्रचार.
तू मला लढवायचं मला माहित नाही बाकी.
हो,
चला
तुमचा प्रचार केलाय म्हणा मी, आता मला माझा करायचा आहे.
कमरेला पदर खाऊन लागायचं कामाला. आता कशी निवडून येत नाही तेच बघू आपण.
हे काय मी बी बघती.
चल टेन्शन घेऊ नको.
मग.
चला.
चला बघ घेऊ गाठ तरी कमीत कमी.
हो ना, हे आले
काय ठीक आहे,
अहो काय ना ना
बरं बरं झालं ना.
कस काय गाडाव
चांगली गोष्ट
आमचं गोडा गाडाव झुकलं, तुमचा घोडा पळून
आणि गोडा
फरार
गेला आणि बैल नांगरा सहित आपल्या बोकांनी चढला.
चढला आता.
मग ती होणार झालंच ना मग आता. आता कुठतरी काहीतरी नियोजन करावं लागेल.
मग आता काय करायचं, त्या पार्टी कोण येतं त्यांचे होते सहा, त्यांचे सहा, आपलं आपल्या आपल्याला लागतो एक,
आता आपले तुमचे तीनच आल्यात.
तुमचे तीन आणि आमचे तीन,
झाले सहा, पण सात कोण आणायचं?
आता बहुमतच नाही.
अरे जिला पैसे दिले मी त्या बायाला, तुम्ही दिले का त्या सध्याच्या महाद्याच्या बायकोला, त्या खुशीला पैसे दिले का?
आता मला मला वाटतं
आता एक काम करा.
आणि मग
अरे ती आपल्याच पैशावर निवडून आली, मग काय थोबाड घेऊन करता काय?
अरे मग एक काम करू ना, ती आपल्याकडे नाही यायची काय?
तिची काय गॅरंटी आहे?
हो
हा गॅरंटी म्हणजे आप पैसे आपले आणि गॅरंटी नाही म्हणजे.
ना ना बाकीचे चार आता सोडून द्या, आपण तिघ आहे ना अजून.
बरं का ना, आपण एक डोकं असं लावू की तिच्याकडे जाऊ, तिला म्हणायचं पैसे आमचेच, निवडून तू आली.
हम्म बर, अरे पण आता बोलून देईन का ती?
आईला ती बी होणार आहे पण घेऊ सोयी सोयीने मग मग हो का?
आता पार्टी राजकारण राहू द्या बाजूला
तिला आणखीन पैसे देऊ आपण. तुझे वय, तू उपसरपंच होय अडीच वर्ष,
हा
तिला.
मी सरपंच होतो अडीच वर्ष, परत तू सरपंच होय अडीच वर्ष, मी उपसरपंच होय, आणि त्याच्याकडे सोसायटी अख्खी नेऊन टाकू
हा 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 मी काय नाही का, मी मी माझं काय नाही, मी
त्याच्या ताब्यात सगळंच आहे ना.
आणि चालतील दोन पाच रुपये देऊन संपून टाकू
सदस्यच राहू द्या.
नाही तर असं होईन, नाही तुला नाही मला घाल
विषय.
आणि त्या बाकीचे चार आहेत ना तसेच सदस्य राहू द्या, आपल्याला एक
कुत्र्याला, तसं नको. हा
चला
व्हावं लागेल.
चल
तुम्ही आता चल.
गाढव आणि गोड्याकडे दोघांची मिळून ना ते सीट भरत नाही.
अय अरे प्रशांत रा काय चाललंय?
काय नाही बोला की तुम्ही कसं काय आले?
काय नाही बोला की.
आलतो आता यावंच लागणार ना तुमच्याकडे.
हा होय,
आमचं गाढव गेलं आणि घोडा गेला, तुमच्या बैलाने शिंग आणला आम्हाला मधीच.
नाही, सीट सीट आमचे बी आले तर असं काय नाही, पण कसं आहे माहिती आहे का, आमचंच घेऊन काही लोक आमच्या उलटले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला.
हम्म.
चालायचं ना ना आता निवडणूक आहे मानल्यावर असं होतच असतं.
हा ना, लोक असे काय काय करतात काय माहिती.
हा ना,
हा ना.
बरं एक काम करा,
हम्म.
बोला की.
आणखीन दहा पाच देतो, आम्हाला मदत करा.
हा आम्ही तिघ जण आहेत, चौथं सीट झाले की हे अडीच वर्ष सरपंच होते आणि ते अडीच वर्ष होते आणि फक्त बहुमत द्या आम्हाला, पाठिंबा द्या.
कसली हो?
वाटलंच तर तुम्हाला व्हाईस चेअरमन करून टाकू सोसायटीला.
नाही वा, तसलं नको मग.
सोसायटीची इलेक्शन तुम्हाला ही करू.
हो का? तुमचं सगळ्यांचं जाऊ द्या, मला सरपंच करीत असन तर येते, नाही तर राहिलं. बघा तुम्हाला जमत असन तर.
अरे पण ते बाया माणसाने कुठे सरपंच होऊन जुळत असतं का?
अवघड
तुम्हाला तुम्हाला काय
बाया माणसाला येतं बाई
तेवढं सोपं आहे बाई.
लाग
आणि तुमच्या घरचं कोण बघत? बाई माणूसच बघत ना.
अरे पण तुम्हाला काय लागेल ते देतो ना आम्ही, तुम्हाला काय टेन्शन आहे?
पण आम्हाला काहीच लागत नाही, मला सरपंच व्हायचंय.
दहा पाच घ्या.
अरे हिने तर पक्का फसवलं रे
हा
ती ती माझाची बायको,
आपल्याला. इकडे इकडे इकडे, अ माझ्याची बायको इकडे. अरे काय नाव होतं ते माझ्याची बायकोच काय नाव आहे?
माझाची बायको आहे,
साधाची
ती का पळाली?
साध्याची बायको. अरे मला साध्याची बायको म्हणली, तुम्हाला माझ्याची बायको.
आ, ते
माझ्याची राव
आज साध्या माझ्या एकच आला त्यो.
नाही.
अरे खुशी बोला बरं तिला, आवाज देईन तिला.
बरं ते आपलं बोला की महत्वाचं आहे.
नाही आता तिला आवाज द्या, मग तिने ती ठरवीन काय करायचं नाही.
बोलू मग आता.
तिच्या काय आधी यांनाच म्हणावं लागेल.
आता इथं ना ना तिच्या मनावर का हिच्या?
हा मी तेच म्हणतोय, बोलून घ्या.
तुम्ही द्या पाठिंबा आम्हाला ऐका.
बरं एक काम करा, द्या पाठिंबा.
बघू,
एक तर किमान कमी अडीच वर्ष तरी बा, त्याच्यावर नाही मग.
अडीच वर्ष नाही हो का?
त्याला मग थांबावं.
मला सरपंच करत असेल तर येते नाही, कुठे झंझट करीत असता, झंझट करीत असता.
हा ते सगळं सगळं आहेच. बघा तुम्हीच सांगा काय.
बरं स सारखं वाटून घेऊ, सव्वा सव्वा वर्ष
म- तसं नको,
हा काय हरकत आहे?
सुरुवातीला दीड सहा वर्ष तुम्हाला, दीड वर्ष घ्या बा. मग मग एक काम करा, उपसरपंच पद तुम्हालाच पाच वर्ष.
जमतच नाही तुम्हाला. आ, तुम्ही घ्या ना उपसरपंच पद.
हा तुम्ही घ्या ना पाच वर्ष.
हा.
ए ना ना डोकं काय खाजी तर काय तरी करा.
पाच लाख रुपये देतो बा जाऊन.
मला पाच लाख रुपये काय लाग,
बरं सात घे,
आपण माझ्याकडे एवढं सगळं आहे आणि सातून पाच लाख
बरं एक काम करा,
बरं दहा लाख रुपये घे,
रुपये.
दहा लाख ती राऊंड फिगर आकडा घेऊन टाका.
संपला विषय.
काय असं त्या ग्रामपंचायतीमध्ये भेटणारी तुम्हाला?
हा कसं काय, अरे हे कोणची पद्धत आहे मग?
बरं अडीच वर्ष मग परत
दहा लाख द्यायचे,
सदस्य रांगण राव
नाही हो.
अडीच वर्ष तुम्हाला द्यायचे.
हो का? यांचं कोणाचंच काय नाही, मला आहे ना फक्त सरपंच पदाला उभं राहायचंय, मग तिकडं काय करा.
मग एक काम करा ना, लई इच्छा इच्छी नसेल तर राहू दे त्यांनाच, काय करायचं, चला
काय करायचं? हा मग काय,
हो काय
द्या सोडून विषय.
त्यांची तर सगळीच आलेली.
अडीच वर्ष की ना ईडीचे दहा लाख बी येतात ना.
चला
मग हो का, अडीच वर्ष हे
चला द्या सोडून विषय.
हा
म्हणतात म्हणून यांचा मान ठेवून
अडीच वर्ष.
नाही अडीच दहा
अडीच वर्ष.
बरं अडीच वर्ष नंतरच्या अडीचचे अडीच वर्ष सुरुवातीला.
नाही नाही चेअरमन तसं नाही जमणार, राहून दे त्यांचं, त्यांनाच होऊन दे सरपंच, काही विषय नाही.
बरं ती
दोन मिनिट आहे,
नाही तर मग एक
थांबा थांबा थांबा
आपण काय करू माहिती आहे का?
काम करा ना, त्या माझ्या बायकोला विचार.
तुमची माधन सदा
इकडे इकडे इकडे,
हा नाही
ए, इकडे घ्या.
अरे इकडे इकडे,
शिवाय ना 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 ना
तुमचं पाच सुटन बस. हा
ए तिला धरून आण रे, तिला धरून आण इकडे.
ना ना तुम्ही काय म्हणतो स्वतःची बायको ना,
हा
ए बाई इकडे ये, तिकडे कुठं पळती?
स्वतःची बायको म्हणत होते तुम्ही ना.
माणसं कशी
ना नाही पोट किडा तर बाई नाही नेमकं हिला विचारा बरं.
पुन्हा नेमकी
बाया माणसाच्या अंगाला झटत झाला लाज
हो, असं कसं हात लाव दिला.
काय माणसाच्या अंगाला केस कस काय?
अरे पण तुम्ही आई बहिणी आहेत का नाही तर
एक मिनिट. अरे संजय, अरे यांनी पुरं पुरं वाटोळ केलं.
येतं आयलं येतं केलं.
यांनी यांनी ना यांनीच आपले आपलं वाटोळ केलं. तुला सांगतो, आपल्याकडून पैसे घेतले यांनी, हिला उभा केलं
आमचं सिटी
अरे मला किती भेटलं खाय
आणि किती भेटले?
ना ना
पुरतं अख्खं पैसे इलेक्शनला त्याने
अरे
यांना तिथं बसवा बसवा
वाटलं.
थांब थांब थांब, तू इथं बस,
बसवा तिथं.
म्हणजे आमच्या पैशावर निवडून ही आली.
तू इथं बस, तू इथं बस. हिला उभा राहायला निवडून आहे, जिम्मेदार कोण आहे?
तू झाली सरपंच आता माझं काय?
नाही नाही, अरे मग आता जर तिला ऐकायला आम्ही दहा लाख देतो, तुम्ही उपसरपंच पद कायमचं देतो, काय रोग आला का तिला?
अरे फुकट भेटलंय ना सर,
बरं
घेऊ का मग?
अडीच वर्ष सरपंच होऊन
नाही द्या बघ एक मिनिट, मग ते पार्टी होऊन दे सरपंच, तुला काय नाही मिळणार आम्हाला काय?
बरं नको ना, बरं दहा लाख द्या ना, काय पाच वर्ष उपसरपंच.
हा, राहू दे बोंबलत मग.
उपसरपंच कंटिन्यू, काय विषय नाही.
हा ठरलं ठरलं.
ठरलं. हा, मग तीच म्हणत होतो मी.
होय,
मी पहिलं अडीच वर्ष होतो तुम्ही.
ठरलं.
हा तू तू अडीच वर्ष होय.
हा, तुमच्याकडे राहू द्या.
हा आणि आम्ही पाच वर्ष बरं का परत म्हणायचं
अरे काय तू आयुष्यभर उपसरपंच राहा, काय घेणं देणं नाही
हा तो तुमच्या
आयुष्य काय मग
आम्हाला.
खर्च आहे दहा पाहिजे की आम्हाला.
आता तुला तर टाकून तो आला आईच्या ते नाश करून ठेवलं सर.
दहा दहा द्या दहा लाख रुपये.
अरे दहा लाख देतो ना, दहा लाखचा नाही विषय काही, दहा लाख देणार तुला आम्ही, दहा लाखाचा विषय घ्यायचा नाही.
हा हा
वरून उपसरपंच
आणि मला
उपसरपंच
नुसतं दहा लाख नाही ना
ए ना ना
माझं घरकुलाचं काय
आपल्याला.
मंजूर
आओ
आता घरकुल होईल ना,
आता घरकुल ना
झालं पाहिजे
देतो देतो ना घरकुल.
होय,
ना ना मंजूर.
काय राव आता तुम्हाला सरपंच बारी बारीन केले.
मंजूर?
हा हा हा
अरे मंजूर नाही, तुला सांगतो यांनी लय नाश केला आहे या अख्ख्या गावात पोत खेळा लुगडे घालून, माहिती का तुम्हाला?
येण्या खबर
हा माझ्या डोक्यातलं होतं हिनी हिनी
या नानाचं
सरपंच झाल्या
उभं केलंय मला इथं.
या नानाचं तोंड बघत नव्हतं मी, तोंड बघायची बारी आली. या राजकारणात दुश्मनी होती आमची एवढी, आज त्याच्या या या बा बाबामुळं.
अरे माझ्या मी म्हणतोय ते माझ्याची बायको रोज उठली कामाला जाते,
जाऊ दे ना, होता ना अडीच अडीच जाऊ.
आणि मी म्हणतो स्वतःची बायको
रोज उठली कामाला जाते, ही माझ्याची बायको अचानक कस काय आली बा कुठून?
ही म्हणली मात्याची हो, तिथं गेले की म्हणली सध्याची हो, मग झाली.
नाही तिची चुकी नाही, राजकारणात पोत खेळावाच लागत.
चालवच असतं राजकारणात, ही कसं गेमच असं
बरं जाऊ, ठरलं ना आता.
हो
ठरलं ठरलं
ठरलं.
दहा लाख देणार उपसरपंच पद तुम्हाला, ओके.
हा मग पाच वर्ष आपण
चालतं.
अरे मी म्हणतो कवर राहा.
चालतंय मग.
पुढच्या वर्षी आले परत त्या पंचवार्षिकला आले तरी तुम्हाला.
सरपंच पद घेऊन काय करता नुसतं.
मग काही सगळे देते की बावटी काय
ते
नाही
काहीच नाही बा.
नाही ते नाही कुजबुज करायची नाही, ते जर नसेल लागत ना तुला सांगू ते याला सांग समजून, ते जर नसेल लागत ना तर ती पार्टी सरपंच आणि उपसरपंच होईन, आपल्या हातात काहीच नाही.
नाही नको, मग जाऊ द्या.
मग
ना ना
परत धोका
मग बसा हरिट.
घोडा राहायचा आणि गाडावर राहायचं आणि बैल राहायचा.
गुतून टाकायची का?
हो
हा हा गुतून टाक, जाऊ दे
ऍडव्हान्स देऊन टाकू का?
हा
तुमचं
तसं नाही,
बाकीचे पैसे.
बैल जाईन सुटून मग.
मी काय म्हणते,
हा
चिम्या आला आणि गोम्या आल्या आणि ती काय नको का तुम्ही तुम्हाला
हा
आओ पण जरा शांत बसा ना, मी काय सांगते ते ऐकून घ्या.
घ्या निम्मी.
ते आमचं गोठ्याचं काम चालू होतं, तेवढं करून द्या मग.
तुला दहा लाख द्यायचे, आमच्या काय बापाची तर ग्रामपंचायत मध्ये एवढी इस्टेट नाही व्हायला चालती भाऊ पैसे, तुझी
नाही
नाही नाही
बायको तुलाच राहून दे.
बावटी कर तू.
पंचायत समितीतून प्रकरणात बसवा की बस काय आहेत काय?
आता ह्या ह्या दहा लाखात आहे ना.
अहो मला एक सांग, उपसरपंचाला ए उपसरपंचाला प्रकरण मंजूर होणार नाही, भले
दहा लाख येतात ना त्यात करू ना गोठा आपण.
नाही होत.
तुला घरकुल मंजूर होईल पण तिला होणार नाही, माहिती का?
नाही नाही होणार नाही होणार.
नाही तर उपसरपंच पद सोडून दे, आणखीन पाच देतो विषय कालाच
हा
नाही नाही
तो
नाही नको
नाही नाही नाही
गोठा बांध नाही तर काही पण बांध.
अहो पण ना ना पाच लाखाचा गोठा बांधा, पाच लाखाच्या म्हशी आणा ना.
नको नको.
करतो, तिला नाही एवढं कळत.
आणि नसेल उपसरपंच व्हायचे आणखीन पाच लाख घेईन सरक बाजूला.
हा
नाही नाही उपसरपंच व्हायचंय, तुम्ही जाऊ शकता आता.
हा आता आता फांद्या नका फोडू, ठरलंय ठरलंय.
हा ठरलंय ठरलंय.
चला तिथे आणि उद्या चल ये तिथे सही करायला.
चल
चला बरं झालं,
चालतं
बरं झालं काय का.
चला.
खर्च आहे मला.
तर तिला दे आपला ते नाना आपलं.
किती इथे?
आधी दोन चार नोटा.
हा, एवढं बस.
मग सरपंच बाई
उपसरपंच आहे, उप.
हा खुर्चीवर बसा गेल्या नाही तर बाकड्या बसता तिथे.
रुपये
मग चला आता जावं लागेल सही करायला उद्या.
एवढेच का?
अरे काय तमाशा मांडला.
एवढे आज हे आडवा दिला त्यांनी, बाकीचे उद्या चला यायचे हा.
जरा ना मला शॉपिंगला न्या, चला.
तुझी साडी आता कुठून काढावं हेच कळणार मला.
नानाचे बरं.